आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी ब्रँड ठाकरे म्हणजेच महाराष्ट्र आणि नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येतील अशी दाट शक्यता सध्या राज्याच्या राजकारणामध्ये व्यक्त केली जाते असं असतानाच आता या मनोमिलनामध्ये एक ट्विस्ट येईल की काय अशी घडामोड आज मुंबईत घडली मुंबईतील एका आलिशान हॉटेलमध्ये सकाळी दहाच्या सुमारास अचानक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अध्यक्ष राज राज भेट सांगितलं जात आहे ठाकरेंच्या कार मागोमाग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ताफा या हॉटेलमध्ये दाखल झाल्याचं वृत्त आहे मुंबईतील वांद्रे येथील हॉटेल ताज लँड एंड या पंचतारांकित हॉटेलमध्ये फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेतल्याचं वृत्त आहे दोन्ही नेत्यांमध्ये राजकीय चर्चा झाल्याची माहिती मिळते आहे राज ठाकरेंची आज दुपारी मनसे पदाधिकाऱ्यांसोबत बैठक होणार आहे त्यापूर्वीच राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची बैठक झाल्यानं राज आज पदाधिकाऱ्यांबरोबर नेमकं काय बोलणार याकडे विशेष लक्ष लागून आहे हॉटेल ताज अँड एंड, एंड, एंड मध्ये आधी राज ठाकरे दाखल झाल्यानंतर त्यांच्या भेटीसाठी मुख्यमंत्री फडणवीस हॉटेलमध्ये आल्याची माहिती समोर येत आहे या दोघांमध्ये राजकीय चर्चा होणार असल्यानं या चर्चेनंतर राज काही मोठा निर्णय जाहीर करणार का याकडे सर्वांचं विशेष लक्ष असणार आहे आता फडणवीसांच्या या राजकीय खेळाईनं त्यांच्या दोन्ही सेनीच्या युतीचं डाव फसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे मुंबई महानगरपालिकेबरोबरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी दोन्ही सेना एकत्र येण्याची जोरदार चर्चा मागील काही दिवसांपासून रंगली आहे राज आणि उद्धव एकत्र आले तर त्याला मोठा फटका मुंबईमध्ये भाजपला बसू शकतो असा अंदाज बांधला जातोय त्यामुळेच आता मनोमिलनाच्या आधीच राजकीय घडामोडींना वेग आल्याचं चित्र पाहायला मिळते आज दुपारी बारा वाजता राज ठाकरे मनसे मुंबई शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष यांची शिवतीर्थ इथं बैठक होणार आहे या बैठकीनंतर राज ठाकरे सायंकाळी ठाणे दौऱ्यावर जाणार आहेत सायंकाळी सहा वाजता राज ठाकरे ठाण्यातील मनसे मध्यवर्ती कार्यालयाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत माणसे प्रमुख राज ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांचे ठाण्यात ठाकरे गटाकडून एकत्र बॅनर झळकले महाराष्ट्र हितासाठी आपल्या पिढ्या समर्पित करणारा नाव ठाकरे असा मजकूर बॅनरवर लिहिण्यात आला आहे एका बाजूला राज ठाकरे यांचा फोटो तर दुसऱ्या बाजूला आदित्य ठाकरे यांचा फोटो लावत वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या सनेज गे ऑल संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार